गणेशोत्सव जवळ आलाय आणि दरवर्षीप्रमाणे सगळीकडे तयारीचा जोर आहे. मूर्तिकारांनी नव्या मूर्तीचं रूप साकारायला सुरुवात केली. पण यावर्षी एक मोठा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता, पीओपी मूर्ती बनवायला परवानगी मिळणार की नाही? मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी मूर्तीची बंदी हटवलेली आहे. आता मूर्तिकारांना पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्ती बनवायला परवानगी मिळाली आहे. गणेश मंडळ आणि घरगुती गणपतीसाठी पीओपी मूर्ती वापरता येणार आहे. पण लक्षात ठेवा, या मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक जलस्रोतामध्ये करता येणार नाही. फक्त कृत्रिम तलावातच या मूर्तीचं विसर्जन अनिवार्य आहे. या संदर्भात तीन आठवड्यात समिती नेमून विसर्जनासाठी उपाययोजना सादर करा असा आदेश न्यायालयाने सरकारला दिला आहे. हा निर्णय म्हणजे मूर्तिकारांसाठी एक मोठा दिलासा आहे. गणेश भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पण मंडळी, इथेच खरी अडचण सुरू होते. घरगुती गणपतीसाठी हा निर्णय योग्य असला तरी मोठ्या गणेश उत्सव मंडळासाठी ही चिंतेची बाब ठरू शकते. मुंबईतल्या अनेक मंडळांची ओळख म्हणजे भव्य दिव्य आणि उंचच उंच गणेश मूर्ती. या मूर्ती पीओपीच्या असतात आणि त्यांचं विसर्जन समुद्रातच केलं जातं. आता नैसर्गिक जलस्रोत बंद असताना इतक्या मोठ्या मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावात कसं होणार? हा प्रश्न फक्त मंडळांचा नाही तर प्रशासनासाठी एक मोठा आव्हान आहे. न्यायालयाने दिलेले तीन आठवडे खूपच महत्वाचे असणार आहेत. तोपर्यंत आपण सगळेच एकत्र वाट बघूया. यंदा गणेशोत्सव सुंदर होणार, पण जबाबदारीनेच. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. गणपती बाप्पा मोरया.